नमस्कार मैत्रिणींनो, मी Fashion Designer sangita Mahajan स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण जी आज मेजरमेंट शिकणार आहोत ती फॅशन डिझायनरची मापे कशा पद्धतीने घ्यायची असतात किंवा Fashion Designer प्रमाणे मापे नेमकी कशी असतात. टेलर जो मा-, जो माप घेतो ती आपण बेसिक वेगळी घेतो, पण जो Fashion Designer जी मापे घेत असतो तो अगदी परफेक्ट व अगदी, अ, अ, करेक्ट पद्धतीने मापे घ्यायची असतात. तर ती मापे कशा पद्धतीने घ्यायची असतात ते आपण डिटेलमध्ये आज शिकणार आहोत. आज आपण कुर्ती म्हणजे ड्रेसची मापे कशा पद्धतीने घ्यायचे हे पाहणार आहोत. तर त्यासाठी पहा, मी इथे डमी उभा केलेली आहे. ही आपली लेडीज आहे, अशा पद्धतीने ही तुम्ही समजू शकता. तर पहिल्यांदा काय करायचं आहे, तर पहिल्यांदा आपल्याला ही डमी जी आहे त्याची आपल्याला मापे घेण्यासाठी पहिल्यांदा शोल्डरचं माप घ्यायचं आहे. शोल्डरचं माप घेण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने पाठीमागे घ्यावं लागतं व पाठीमागची जी बाजू आहे ती पहा, इथून आपली जी बाही तय-, अ, बाही आहे इथून आपल्याला इथपर्यंत आपल्याला जी आहे ती शोल्डरची मापे आहेत. तर त्यासाठी आपल्याला शोल्डरचं जे पूर्ण माप आहे ते घ्यावं लागतं. तर इथे पूर्ण शोल्डर किती आले आहे हे तुम्हाला सांगते. तर इथून इथेपर्यंत तर आपली शोल्डर जी आलेली आहे म्हणजेच जी शोल्डर असते तर शोल्डरचं माप अशा पद्धतीने घ्यायचं असतं. तर शोल्डर जी आहे ती चौदा आहे, म्हणजेच पूर्ण शोल्डर आपली किती येणार आहे तर चौदा येणार आहे. अशा पद्धतीने आपण शोल्डरचं माप घ्यायचं आहे. तर आता आपला इथला भाग झाला, तर इथला भाग जो आहे तो कशा पद्धतीने घ्यायचा असतो, तर पहिल्यांदा मी apex to, uh, uh, apex to apex माप आहे, परत अपेक्स टू शोल्डरचं माप आहे, अप्पर चेस्टचं माप आहे. तर अप्पर चेस्टचं माप कुठे घ्यायचं असतं, अप्पर चेस्ट म्हणजेच काय, तर हा भाग आपला, व फुल चेस्ट म्हणजेच फुल चेस्टचं माप म्हणजे हा भाग आपला जो फुगीर भाग दिसतो हा आपला फुल चेस्टचा माप असतो. अप्पर चेस्ट म्हणजे हा आपला माप असतो. तर अप्पर चेस्टचं सुरुवातीला माप घेत आहोत. पहिल्यांदा आपण शोल्डरचं माप घेतलेलं आहे. आता अप्पर चेस्टचं माप घेत असताना आपल्याला इथून अशा पद्धतीने माप घ्यायचं आहे. हे जे माप आहे ते अगदी परफेक्ट घ्यायचं आहे. तर पहा इथे छत्तीस इंच आलेला आहे. तर छत्तीस इंच जी आहे ती आपली अप्पर चेस्ट आलेली आहे, म्हणजेच याला आपण अप्पर चेस्ट म्हणतो. फुल चेस्ट कशाला म्हणतो, तर इ-, इथे जो बस्ट पॉइंट आहे, जो फुगीर भाग असतो त्याला आपण फुल चेस्ट म्हणतो. ह्याला, ह्याचं माप जे आहे तेही आपल्याला साडे छत्तीस इंच आलेले आहे. म्हणजेच थोडाफार फरक हा अप्पर चेस्ट व फुल चेस्ट मध्ये असतो. काहींचा एक इंचाचा असतो, काहींचा अर्धा इंचाचा असतो, काहींचा समान ही येत असतो. पण ड्रेस ज्या वेळेला आपण शिवत असतो त्यावेळेला हे माप व हे माप घेणं खूप गरजेचं असतं, कारण इथेही आपल्याला माप टाकायचं असतं, अ, लुझिंग सहित व इथेही माप टाकायचं असतं. त्यामुळे काय होतं की ड्रेस अगदी फिटिंग व व्यवस्थित छान येतो. आता आपल्याला कमरेचं माप आहे. कमरेचं माप घेताना जी आपली फुल चेस्ट आहे तिथून खाली आपल्याला तीन इंचावरती कमरेचं माप घ्यायचं आहे, म्हणजेच इथून आपल्याला कमरेचं माप घ्यायचं आहे. तर पहा इथे कंबर किती आलेली आहे, बत्तीस इंच इथे कंबर आलेली आहे. मी अशा पद्धतीने माप घेतलेले आहे, पाहू शकता. अशा पद्धतीने अगदी परफेक्ट ओढून आपल्याला माप घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला इथे कंबर घेर जो आलेला आहे तो बत्तीस इंच आलेला आहे. आता आपल्याला काय घ्यायचं असतं तर apex to shoulder to apex, म्हणजेच अपेक्स म्हणजे काय तर अपेक्स म्हणजे हा जो बस्ट पॉइंट दिसत आहे, मिडल पॉइंट दिसत आहे, याला आपण अपेक्स म्हणत असतो. म्हणजेच ह्यापासून इथेपर्यंत हा अपेक्स टू अपेक्स झाला व शोल्डर टू अपेक्स म्हणजेच ह्या शोल्डर पासून हा बस्टचा पॉइंट किती इंचापर्यंत आहे याचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर शोल्डरचा जो आहे शोल्डरचा मध्य घ्यायचा आहे, म्हणजेच इथून आपल्याला जो शोल्डर आलेला आहे त्या शोल्डरचा मध्य इथून आपल्याला मेजरमेंट घ्यायची आहे व इथे अशा पद्धतीने बस्ट पॉइंट म्हणजेच उंचवटा जिथे येत आहे तिथलं माप घ्यायचं आहे. तर आता किती आलेला आहे तर दहा इंच आलेला आहे, म्हणजेच इथे शोल्डर टू अपेक्स दहा इंच आलेला आहे. तर अशा पद्धतीने शोल्डर टू अपेक्स पॉइंट हे माप झालं. आता अपेक्स टू अपेक्स कसं घ्यायचं आहे, भरपूर जणींना हे माहित नसतं की शोल्डर टू अपेक्स म्हणजे काय, अपेक्स टू अपेक्स म्हणजे काय. तर हे मी आज डिटेलमध्ये सांगत आहे व या पद्धतीने आपण मेजरमेंट टाकत असतो. तर अपेक्स टू अपेक्स म्हणजे इथून आपल्याला म्हणजे हा मिडल पॉइंट व हा मिडल पॉइंट जो फुगीर भाग आहे त्याचा मध्य घ्यायचा आहे. म्हणजेच काय तर इथून आपल्याला ह्या पॉइंट पर्यंत आपल्याला माप घ्यायचं आहे. तर हा किती आलेला आहे तर साडेसात इंच आलेला आहे, पाहू शकता साडेसात इंच आलेला आहे. हा जर तुमचा भाग परफेक्ट तुम्ही जर मेजरमेंट करून घेतला तर तुमची जी टक्सचा पॉइंट असतो किंवा कटोरा असतो किंवा प्रिन्स कट असतो त्यावेळेला ज्या वेळेला तुम्ही हे अगदी परफेक्ट मोजून व्यवस्थित मापे टाकता त्यावेळेला हे ब्लाऊज अगदी परफेक्ट व्यवस्थित बसत असतं. हे जर मेजरमेंट तुमची कमी जास्त झाली तर तुमचा टक्स जो असतो तो एका साईडला जाण्याची शक्यता असते. त्यासाठी अपेक्स टू अपेक्स परफेक्ट हवं, शोल्डर टू अपेक्स परफेक्ट हवं, ही दोन मापे अगदी परफेक्ट घेण्याची गरज असते. आता आपल्याला राहिली काय तर उंची घ्यायची असते. तर उंची ही घेताना नेहमी इथून घ्यायची नाही किंवा इथून घ्यायची नाही, शोल्डरच्या मध्यापासूनच उंची घ्यायची आहे. इथून अशा पद्धतीने जितकी तुम्हाला उंची हवी आहे तितकी तुम्ही घेऊ शकता. तर आता मी इथे उंची घेत आहे बत्तीस इंच, म्हणजेच बत्तीस इंच घेऊ शकता, चौतीस पस्तीस उंची तुम्हाला जितकी हवी असेल तितकी तुम्ही कमी जास्त करू शकता. तर अशा पद्धतीने हे झालं आपलं उंचीचं माप. आता आपल्याला कॉलर, ज्या वेळेला आपल्याला कॉलरचं माप घ्यायचं असतं त्यावेळेला काय करायचं असतं तर कॉलरचं माप इथून न घेता काय करतो आपण, इथून घेतो. इथून न घेता कॉलर कुठे असते तर कॉलर इथे असते. तर इथून आपल्याला कॉलरचं माप घ्यायचं आहे. तर कॉलरचं माप किती आलेलं आहे ते अगदी करेक्ट घ्यायचं आहे, त्यामध्ये काही कमी जास्त करायचं नाही. तर साडे तेरा इंच कॉलरचं राऊंड आलेलं आहे, म्हणजेच आपल्याला जो कॉलरचं माप घ्यायचं आहे ते इथून घ्यायचं आहे, कारण कॉलर आपली इथून असते, इथून कॉलर नसते. तर त्यामुळे इथून हा भाग जो आहे तिथून आपल्याला कॉलरचं माप घ्यायचं आहे.
तर बाहीचं माप घेताना कसं करायचं असतं, तर हा जो पार्ट आहे म्हणजेच हा जो भाग आहे इथून आपल्याला बाही किती लॉंग हवी आहे त्या पद्धतीने आपण इथे बाहीचं माप घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने महत्वाचा यामध्ये apex point, apex to apex, shoulder to apex, छाती, अपर चेस्ट, फुल चेस्ट अशा पद्धतीने ही ड्रेसची सर्व मापे घ्यायची असतात. तर आता हे जे झालं ते आपला कुर्तीचं माप झालं. अशा पद्धतीने आपण कुर्तीचं माप घ्यायचं असतं. आता गळ्याची रुंदी व शोल्डर कशी घ्यायची असते, आता इथे पाहायचं की तुम्हाला नेमकी शोल्डर कस्टमरला विचारायचं, कारण आपण कस्टमरच्या प्रमाणेच मापे घ्यायचे असतात, त्यांना जसं हवं असतं त्या पद्धतीने आपण शिवून देण्याचा प्रयत्न करायचा असतो. तर इथून पहा शोल्डर किती आहे, तर त्यांना आपण विचारायचं की तुम्हाला गळा नेमका किती हवा आहे. गळ्याची ही पट्टी म्हणजेच शोल्डरची जी तयार शोल्डर आहे ती किती हवी आहे. तर आता इथे पहा, तर आता जर आपल्याला गळा डीप काढायचा असेल म्हणजे सहा इंचाचा गळा हवा असेल, कॉलरचा हवा असेल तर तुम्ही इथे शोल्डरमध्ये प्लस एक इंच करू शकता, कारण फक्त शोल्डर इतकं माप घेऊन चालत नाही, तर पूर्ण शोल्डर त्यामध्ये प्लस एक इंच करायचं असतं. त्यावेळेला आपल्याला कॉलरचा अगदी परफेक्ट ड्रेस बसतो. जर आपण पूर्ण शोल्डरमध्ये एक इंच ऍड नाही केलं तर आपल्याला ड्रेस इथे टाईट होतो. तर काही मापे वेगळी असतात. तर इथे आता कॉलरच्या ड्रेसचं मी तुम्हाला सांगितलं की एक इंच ऍड करायचं, पण ज्या वेळेला तुम्हाला जर गळा डीप म्हणजे सहा सात इंचाचा गळा व्ही नेक हवा असेल तर इथे तयार शोल्डर किती ठेवायची, तर कस्टमरला विचारायचं की तुम्हाला तयार शोल्डर किती हवी आहे. तर कस्टमरने सांगितलं की तुम्हाला शोल्डर तीन हवी आहे, तर तीन इंच इथे तुम्ही मार्जिन करून घ्यायचं आहे व इथून आपल्याला जो गळा घ्यायचा आहे तो गळाही घेताना, गळ्याची उंची घेताना इथून म्हणजे शोल्डरच्या मध्यापासून इथून आपल्याला गळ्याचं माप टाकायचं आहे. म्हणजे शोल्डरचा मध्य घेतला, इथून जर तुम्हाला सहा इंचाचा गळा हवा आहे किंवा सात इंचाचा गळा हवा आहे हे कस्टमरला विचारून, प्रत्येक गोष्ट कस्टमरला विचारून केली की म्हणजे आपल्याला मेजरमेंट ही चुकत नाही व त्यांच्या आवडीप्रमाणे आपण शिवून देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे कस्टमरचा शंभर टक्के विचार करणं हे खूप महत्वाचं असतं. तर आता इथं झालं आपलं गळा जो हवा आहे तो आपल्याला इथे सात इंचाचा, जर तुम्ही व्ही नेक घेणार असाल तर तुम्हाला इथे आठ इंचाचा घ्यावा लागेल, कारण ज्या वेळेला आठ इंचाचा गळा घ्याल त्यावेळेला तुमचा गळा अगदी व्यवस्थित इथेपर्यंत येईल, कारण जर सात इंचाचा गळा घेतला तर तुमचा खूप वरती गळा जाईल. त्यामुळे व्ही नेक ज्या वेळेला घेताय त्यावेळेला आठ इंचापर्यंत गळा हवा असेल, गोल गळा घेत असाल त्यावेळेला सात इंचापर्यंत ड्रेसला गळा, कुर्तीला गळा अगदी व्यवस्थित बसतो. ज्यांना खूप चेस्ट असते म्हणजे जास्त छाती असेल त्यांना सहा इंचापर्यंत गळा अगदी व्यवस्थित बसतो, पण पाठीमागचा गळा तुम्हाला जास्त करून चार ते पाच इंचाचा, दोन इंचाचा, दीड इंचाचा इतका घ्यावा लागेल. जर तुम्हाला पाठीमागे डीप गळा हवा असेल तर त्यावेळेला शोल्डर मधून काही भाग वजा करावा लागेल व मगच गळ्याचं माप टाकावं लागेल. तर ही अशा पद्धतीने तुम्हाला मी कशा पद्धतीने मापे घ्यायची आहे ते मी आज शिकवलं आहे.
तर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. Fashion Designer हे आपलं चॅनल आहे. तर आता पुढच्या भागात आपण कुर्ती कशा पद्धतीने सर्व प्रकारच्या शिवायच्या असतात ते आपण पाहणार आहोत. पण मेजरमेंट अशाच पद्धतीने घेतली जाईल. ह्याच पद्धतीने तुम्ही मेजरमेंट घेऊ शकता व तुमची मी जी शिकवते त्या कुर्तीमध्ये तुम्ही बदल करू शकता. तर नक्कीच आपण पुढच्या भागामध्ये पाहूया की कुर्ती नेमकी ड्रेस कशा पद्धतीने कटिंग व स्टिचिंग करायचं आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you for watching.